प्रेक्षकांनो, pinkichavijayaso या मालिकेमध्ये हसून हसून पोट दुखणार आहे तुमचं. आज काय झालं ते फक्त बघाच. आता या पिंकीच्या तोंडाला फेस येणार आहे, कारण संग्राम अगं कशाची बेबी आत्या आणि कशाचं काय. आता ही छबी संग्राम समोर येते आणि म्हणते जगदंब जगदंब माय तसा लेवग. लगेच ही म्हणते अगं नाही ग बेबी आत्या, अगं चांगला आहे माझा पोरगा, अगं थोडं मनाच्या विरुद्ध झालं ना की थोडं चिडतो. मग लगेच ही छबी म्हणजे बेबी आत्या म्हणते मग काय सगळ्यांचा जीव घेणार आहे काय तो? याद राखा, माझ्या सुशीच्या वाट्याला कोणी गेलं ना तर गाठ माझ्याशी हाय. सुरेखा खूप घाबरत असते बेबी आत्याला. आता त्या म्हणतात की जमिनीपायी त्रास देताय काय माझ्या सुशीला? माझी जमीन म्या स्वतःच्या मर्जीनं सुशीलाच्या नावावर केलेली आहे. तेव्हा जमिनीसाठी जर माझ्या सुशीचा छळ केला तर एकेकाला विहिरीत बुडून मारल मी. तू गये सुरेखा, माझ्या सुशीलाचा संसार बरबाद करायचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. पिंकी छबीला खुणवत असते, छान ऍक्टिंग करते ती म्हणून. छबी जगदंब जगदंब खूप भारी म्हणत असते हा प्रेक्षकांनो. आता छबी म्हणजे ही बेबी आत्या आता सुशीला समोर येते आणि म्हणते काय ग सुशे, इतक्या दिवसांनी मी तुझ्या घरी आले तर मला आंबट पिठलं दही खाऊ घालणार आहेस की नाही तुझ्या हातचं? भाकर ठेचा काही खाऊ घालणार आहेस की नाही तुझ्या आत्याला? आता लगेच सुशीलाबाई म्हणतात हो आत्या करते ना मी लगेच तुम्हाला. सुरेखा लगेच म्हणते अगं आत्या तुला भजी आवडतात ना, मी भजी करू का तुझ्यासाठी? बेबी आत्या म्हणतात की मनापासून करणार असशील तर कर, पण एक ध्यानात ठेव, माझं जे काही आहे ना ते सुशीचं आहे, त्यामुळे कुठली आस धरून करणार असशील ना तर करू नको ग बाई. सुरेखा म्हणते नाही नाही तसं नाही काही माझ्या मनात, मी आता पुन्हा अशी काही चूक करणार नाहीये. आता लगेच संग्राम चिडतो आणि म्हणतो अगं आई तू काय पुढे पुढे करतेस, अगं ती छबी आहे छबी, काही बेबी आत्या बेबी आत्या काही नाहीये. सुरेखा म्हणत असते अरे संग्राम शांत बस. संग्राम म्हणतो आई तू शांत बस, तुला काही कळत नाहीये. काय ग ए बेबी आत्या आहे काय तू? नमस्कार बेबी आत्या, कशा आहात तुम्ही? आता छबी खूप चिडते. संग्राम म्हणतो नाही आम्ही ना सगळ्यांनी मिळून ही जमीन वाटून घ्यायचा प्रयत्न करतोय, तुम्हाला काय करायचंय ना ते करा, नाही आम्ही ठरवलंच आहे ही जमीन आम्ही वाटून घेणार आहे. आता पिंकी खूप घाबरायसारखं नाटक करते. आता सुरेखा म्हणते अगं बेबी आत्या जाऊ दे जाऊ दे, त्याला काही कळत नाही, अगं लहान आहे तो. अरे संग्राम गप न रे. पण संग्राम कशाचा गप्प बसतो, तो बडबडच करत असतो. मग आता छबी खूप चिडायचं नाटक करते आणि म्हणते बास झाला आता, काय रे ए तू माझ्या सुशीलाची जमीन हिसकावणार का रे? संग्राम उद्धटपणे हो म्हणतो. आता सुरेखा पण घाबरते. छबी थोडा वेळ पॉज घेते आणि मग धडाधड धडाधड तिच्या हातातली काठी संग्रामला खूप मारते, सगळं घरभर पळवते संग्रामला. संग्राम ओरडत असतो छबे छबे सोड मला, पण छबी कसली ऐकते, छबी हात साफ करून घेते संग्रामवर <laughs> असं म्हणायला हरकत नाहीये. आता संग्राम जोरात छबीची काडी हातात घेतो आणि फेकून देतो आणि निघून जातो तिथून. आता छबी त्याच्याकडे रागाने बघते, सुरेखा पण खूप घाबरते. आता बेबी आत्या काय करेल, पण बेबी आत्या आता काय करावं पुढे, काय ॲक्शन घ्यावी ते बेबी आत्या कन्फ्यूज झाल्यात. आता बेबी आत्या पिंकीकडे पाहायला लागतात. पिंकी तिला खुणवते असं चक्कर यायचं नाटक कर म्हणून. <laughs> युवराज मात्र सगळी गंमत बघतोय या दोघींची.
बरं आता पुढे बघा प्रेक्षकांनो, छबी लगेच चक्कर यायचं नाटक करते, सगळेजण घाबरून जातात, पाणी आणा पाणी आणा. आता छबी आल्ला तिचा चष्मा काढते. आता पिंकी म्हणते पाणी घ्या बेबी आत्या, बऱ्या आहात का तुम्ही? नाही म्हणजे छबीताई बऱ्या आहात का तुम्ही? आता छबी मैं कहाँ हूँ सारखं नाटक करतीये. <laughs> मग ती हळूच म्हणते माझ्या स्वप्नात बेबी आत्या आली होती मगाशी. सुरेखा घाबरते आणि सुशीला पण. आता सुशीला म्हणते काय स्वप्नात आली होती तुझ्या बेबी आत्या? छबी काय नाटकं करतीये. छबी म्हणते ते जमिनीचं काहीतरी बोलली आणि निघून गेली माझ्या स्वप्नातून. युवराजला या दोघींचा सावळा गोंधळ थोडा थोडा कळतोय. आता लगेच सुरेखा म्हणते अगं तुला बेबी आत्या दिसतीये का आजूबाजूला? छबी म्हणते नाही. छबीला समजे ना पुढे काय डायलॉग बोलावा. छबी नुसती कन्फ्युज होते आणि म्हणते आहे आहे आणि डोक्याला हात धरते. आता लगेच पिंकी म्हणते हा म्हणजे निघून गेला ना, त्या स्वप्नात आल्या निघून गेला ना, पण अहो त्या जे काही सांगून गेलाय ना ते इसरू नका बरं का सगळेजण. बघा सासूबाई खुद्द बेबी आत्या यांच्या स्वप्नात आल्या त्या छबीताईंच्या, म्हणजे त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे बरं का बेबी आत्याचा, तुमच्या ध्यानात येते ना सासूबाई? अहो त्यांचा पाठिंबा असल्यावर तुम्ही कशाला घाबरताय कोणाला? सासूबाई आता वाट बघू नका, काढा या सुरेखा मावशीला घराच्या बाहेर. आता या पिंकीला वाटतं लगेच सुरेखा मावशी बाहेर जाते की काय, पण आता सुरेखा ही बाजीच पलटवते. लगेच सुशीलाची माफी मागते, अगं तायडे तू न माफ कर बाई मला, अगं हे सगळं बेबी आत्याला नको सांगू बाई, मी काही तुला त्रास देणार नाही. पण पिंकी मुद्दाम सुशीला म्हणत असते अहो सासूबाई बेबी आत्याचा मान ठेवा, तुमच्या रक्षणासाठी त्या इथे आल्या ना, अहो तुमचा संसार खराब होऊ नये म्हणूनच त्यांना एवढी काळजी वाटते ना तुमची. अहो सासूबाई ही संधी आहे, हाकला या सुरेखा मावशींना, काढा घराच्या बाहेर. पण सुरेखा लगेच पायाशी पडते सुशीलाच्या आणि म्हणते अगं तायडे तू सांगशील ना तसं करेल मी, अगं मला नको गं काढू या घराच्या बाहेर. आणि मग लगेच सुशीला तिचा निर्णय बदलवते आणि म्हणते हो नाही काढायचं सुरेखाला बाहेर, माझं राज्य इथे, माझ्या राज्यात मला कोणाची भीती बाळगायची कारणच नाहीये, कारण सुशीलाबाईंकडे पैसा पैसा आलाय ना, असा त्यांचा गैरसमज आहे. एनिवे तर आता सुशीला म्हणते सुरेखाला तू मला दासी बनवणार होतीस ना सुरेखा, आता बघ मी तुला काय कामाला लावते ते. पिंकी म्हणत असते असं नका करू सासूबाई, विचार करा नीट. मग आता सुशीलाबाई तिला असं थांबवतात आणि म्हणतात ए पोरी तू आमच्या प्रकरणात पडायची काही गरज नाहीये, एकदा मी ठरवलं ना ते ठरवलं, ही सुरेखा इथे राहणार म्हणजे इथे राहणार, मैंने जो बोल दिया वो बोल दिया, असं काहीतरी सुशीलाबाईंना म्हणायचंय. पिंकी विचार करते सुरेखा मावशी तर काही केलं हलायलाच तयार नाही, आता सासूबाई पण तयार होत नाहीये. सुरेखा मावशी बेबी आत्याला घाबरल्या म्हणजे त्या संग्राम भाऊजीला जमिनीचा तपास करूच देणार नाही, आता माझ्याकडे जास्ती वेळ नाहीये, काहीतरी करायला पाहिजे मला, असं पिंकी मनात विचार करतेय. युवराज मनात विचार करतोय की कारभारीन याच्यात जास्ती गुंतत चालली आहे, नाही काहीतरी गुतडा झालाय, आम्हाला हे सगळं शोधलंच पाहिजे, नेमकं प्रकरण काय आहे. नाही नाही युवराज आता हे प्रकरण खणून काढच. तर आता सुशीलाबाई फरमान सोडतात, काळभेंडे वकील इथे येणारे, मी माझ्या जमिनीची सगळी कागदपत्र धनंजय रावांकडे त्यांना द्यायला सांगणार आहे, पिंकी म्हणते, सासूबाई असं काय करताय? आता सुशीलाबाई म्हणतात, ए पोरी, बेबी आत्या काय म्हणाल्या कळलंय ना तुला? बेबी आत्यानी समधी जमीन माझ्या नावावर केली आहे, त्या जमिनीचं काय करायचं ना ते माझं मी ठरवणार. आणि याच्यामध्ये आली ना तर गाठ बेबी आत्याशी आहे हे ध्यानात ठेव. आता सुशीलाबाई पिंकीनेच तयार केलेल्या बेबी आत्याला पिंकीलाच घाबरवत आहे. <laughs> आता सुशीलाबाई म्हणतात, या सगळ्यामध्ये तू पडायचं नाहीयेस, लांब राहायचं या प्रकरणापासनं. आता पुढे लगेच वकील आलेले दाखवलेत त्यांनी, म्हणजे हे सगळं पिंकीने फेक वकील तयार केलेले आहेत प्रेक्षकांनो. आता सुशीलाबाई त्यांना म्हणतात, काळभेंडे दादा नाही म्हणजे आमचे जावई बापू आहेत ना, हे वकील आहेत, आता ते सांगतील ना तसं तुम्ही करा. आता चहा वगैरे आणण्यात येतोय या वकिलासाठी. वकील चहा घेतात आणि पिंकीकडे बघतात, आता काय करू मी? धनंजय म्हणतो, अहो काळभेंडे साहेब मला जमिनीचे कागदपत्र दाखवा ना. आता लगेच वकील म्हणतात, नाही नाही अशी कागदपत्र दाखवता नाही येणार मला, नाही म्हणजे तसं व्हीलमध्ये नमूद केलेलं आहे ना बेबी आत्यानी म्हणून म्हणतोय मी. पण धनंजय म्हणतो, अहो काळभेंडे साहेब मी सुद्धा एक वकीलच आहे. मग सुशीलाबाई म्हणतात, नाही काळभेंडे साहेब माफ करा, म्हणजे मी तुम्हाला आधी परिचय करून द्यायला पाहिजे होता, म्हणजे गोंधळ नसता झाला तुमचा. हे धनंजय राव म्हणजे माझे जावई आहेत आणि ते ना पेशाने वकील आहेत. नाही म्हणजे आता तुम्ही आत्याबाईचा कारभार इतके वर्ष सांभाळला नाही, म्हणजे तेव्हा आता तुमचं पण वय झालंय, एवढ्या वर्षापासून तुम्ही कामकाज सांभाळता तर तुमचा ताण होत असेल ना डोक्याला. नाही म्हणजे नाही म्हणत असले तुम्ही तरी होणारच तुमच्या डोक्याला ताण. पण मी असं ठरवलं होतं की या जमिनीची जे काही कामकाज आहे ना ते आमचे जावई बापू पाहतील, आता तुम्ही देऊन टाका त्यांच्याकडे कागदपत्र. नाही म्हणजे आमचे जावई सगळा पुढचा कारभार बघतील, सगळा भार हलका होईल ना तुमचा, या उद्देशानेच म्हणते मी, आमचे जावई आहेत शेवटी ते. आता पिंकीला खाणाखुणा करतोय हा वकील, काय करावं काही कळेना. आता वकील पिंकीकडे पाहून म्हणतात की नाही करता येणार असं. मग सुशीलाबाई म्हणतात, का नाही करता येणार? मग काळभेंडे म्हणतात, अहो तुमच्या बेबी आत्याचीच इच्छा होती ना, कारण पिंकी त्याला खाणाखुणा करत असते की असं बोला म्हणून. काळभेंडे वकील म्हणतात, बेबी आत्याने व्हीलमध्ये तसं लिहिलंय, त्यांची इच्छा आहे, त्यामुळे आपल्याला त्यांच्या इच्छेविरुद्ध जाता नाही येणार. सुशीलाबाई म्हणतात, असं म्हणताय का तुम्ही, बरं बरं, मग बेबी आत्याच्या इच्छेनुसारच सगळं होऊ द्या, हं, काही हरकत नाहीये, जसं चाललंय तसं होऊ द्या. नाही बेबी आत्याने काहीतरी विचारच केला असेल ना, बरोबर आहे बरोबर आहे. आता काळभेंडे वकील तिथून निसटतो आणि म्हणतो, बरं बरं मी निघतो आता सुशीलाबाई, मला खूपच उशीर होतोय, मला खूप कामं आहेत. आता पिंकी जाता जाता वकिलांना अशी खुणवते. बापूसाहेब म्हणतात, घ्या आता हा वकील सुद्धा आपल्या तोंडाला पानं पुसून गेलाय. पिंकी आता तिच्या बेडरूममध्ये जाते तेव्हा तिचा फोन वाजतो आणि त्या काळभेंडे वकिलाचाच फोन असतो, समोर युवराज असतो, त्यामुळे पिंकी बाहेर किचनमध्ये जाऊन बोलते. वकील म्हणतो, अहो काय तुमचे लोक घरी बोलून माझी अशी परीक्षा घेतील मला वाटलं नव्हतं. पिंकी म्हणते, बघा टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला ग्रामपंचायतीच्या ऑफिस समोर भेटते, मला फार घरी बोलता येणार नाही तुमच्याशी. तेव्हा वकील म्हणतात, बरं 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 बाई लवकर या आपण.
तेव्हा पिंकी म्हणते हो मी पोहोचतेच आहे. आता तेवढ्यात युवराज तिच्या मागेच उभा असतो, त्यामुळे पिंकी घाबरते आणि म्हणते बापरे धनींनी ऐकलं की काय सगळं. युवराज म्हणतो काय झालं एवढं घाबरायला, काय भूतबीत पाहिलं काय तुम्ही, मी चाललोय माझ्या हॉटेलच्या कामासाठी, ते सांगायला आलो होतो तुम्हाला, असं म्हणून युवराज निघून जातो. पण इकडे सुरेखाची जाम टरकली आहे. ती संग्रामला म्हणत असते अरे बाबा संग्राम तू आता काही बोलू नको, आपण सुशिलेच्या कलाने घेऊ, ती बेबी आत्याच होती. आता संग्राम म्हणतो अगं आई तू कोणत्या काळात जगतीये, छबी होती ती, असं कुठे कोणाच्या कोणी अंगात येतं का, अगं ती पिंकी करतीये हे सगळं. सुरेखा म्हणते ए बाबा तू काय म्हणतोय ना हे सगळं मला काही कळत नाहीये, म्हणजे ठीक आहे मान्य करते मी असं असेल, पण मला सांग तो चेहरा सेम टू सेम होता, छबी एकदम बेबी आत्यावानी दिसत होती बघ, आणि खाय प्यायच्या सवयी पण सगळ्या सेम टू सेम, एवढं साम्य कसं असेल. आणि ती जगदंब जगदंब पण म्हणत होती सेम टू सेम बेबी आत्यासारखी. संग्राम म्हणतो अगं मान्य आहे आई साम्य असेल, पण असं कोणी नसतं येत ग अंगात. तेव्हा ही सुरेखा म्हणते अरे तू म्हणतोयस तसं खरं असेल, पण भाकरी ठेचा आंबट पिठल्याचं जेवण या सगळ्या गोष्टी पिंकी आणि छबीला कसं काय माहिती असतील, माहितीच असू शकत नाही. आता संग्राम म्हणत असतो अगं आई ती पिंकी खूप चालाक आहे ग, ती पिंकी आहे पिंकी. सुरेखा म्हणते असू दे बाबा असू दे, पण आता तू सध्या शांत बैस, त्या जमिनीचा नाद सोडून दे आणि सुशीलाच्या कलानं घे सध्या. बघ बाबा नंतर काढू आपण काटा सुशीलेचा, सध्या तू तिच्या कलेनं घे. संग्राम म्हणतो ए आई मी तुझं काही ऐकणार नाहीये, मी त्या जमिनीचं कामकाज सगळं बघायला सुरुवात केली आहे आणि त्या जमिनीची माहिती मिळवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाहीये. सुरेखा म्हणते ऐक तरी बाबा माझं. संग्राम म्हणतो मला कंटाळा आलाय आता या सगळ्या गोष्टींचा, मी ना आता वेळ पडली तर कर्ज काढेल, पण ती जमीन मी तुझ्या नावावर करणार म्हणजे करणार. आणि तो कोणता काळ भेंडे वकील त्याला भेटतो आता आणि बघतो, शेवटी वकील असला म्हणून काय झालं, माणूसच आहे ना तो. चार तुकडे फेकले काय आणि चार तुकडे कापले काय, शेवटी माणूसच आहे ना तो, काही ना काही मागेलच. सुरेखा म्हणते बाबा असं नको करू. पण आता चित्राने यांचं बोलणं ऐकलंय आणि चित्राचा काही समज झालाय, चित्राला वाटतं आता हे कोणाला तरी कापून टाकणार आहेत आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता पुढे मजा आली हा प्रेक्षकांनो, संग्रामला सगळं कळलंय पिंकीने काय काय फसवलंय कोणाला. तर आता हा वकील म्हणतो तो संग्राम मला भेटायला येतोय. संग्राम म्हणतो पिंकी कबूल कर, नाहीतर माझी आई सगळ्यांना सांगेल हे प्रकरण. मग आता युवराज गेलाय तिथे पिंकीला वाचवायला. युवराजने एका धनगराचा वेश घेतलाय आणि म्हणतोय ही जमीन बेबी आत्या देशमुखांचीच आहे. आता पुढे आणखीन मजा येणार आहे तमाशा बघायला. तसंही पिंकीची अर्धवट कामं बिचारा युवराजच नेहमी निस्तरत असतो, ती त्याला काहीही सांगत नाही नेहमीप्रमाणे. असो, तर प्रेक्षकांनो आजचा डिटेल रिव्ह्यू दिलाय, त्यासाठी एखादा लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. धन्यवाद.